नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. जरांगेंनी आजपासून पाणीही सोडलं, त्यांची तब्येत ढासळली. विरोधक दुटप्पीपणात आहेत, एकनाथ शिंदेंची टीका. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही सर्वांची भूमिका, प्रफुल्ल पटेल यांचं विधान. आणि अंतरवाली सराटीत आता ओबीसींचं धरणे आंदोलन सुरू. नमस्कार, हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठा आरक्षणावरून विरोधकांच्या टीकेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सडेतोड उत्तर दिलंय. तुमचं अपयश झाकण्यासाठी आमच्यावर आरोप करू नका, विरोधकांनी मराठा आणि ओबीसींबाबत भूमिका स्पष्ट करावी, अशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्या टीकेला प्रतिउत्तर दिलंय. मराठा आणि ओबीसींबाबत दुटप्पीपणा कशासाठी करता असा सवाल देखील माध्यमांशी बोलताना आज एकनाथ शिंदेंनी केलाय.
तुमचं अपयश झाकण्यासाठी आमच्यावर आरोप करू नका. तुम्ही जे काय भूमिका आहे तुम्ही स्पष्टपणे मांडा. तुमची भूमिका काय आहे? म्हणजे ओबीसीमधून आरक्षण देण्याची भूमिका आहे. काही लोक बोलतात, पाठिंबा देत आहेत, चांगलं आहे, परंतु जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो त्यावेळेस मात्र बैठकीला येत नाहीत. म्हणजे एक तुम्ही बाहेर एक बोलायचं, आतमध्ये एक बोलायचं, मराठा समाजाबरोबर वेगळं खेळायचं, ओबीसी बरोबर वेगळं खेळायचं, ह्या दुटप्पीपणा सोडला पाहिजे. आम्ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, सरकार म्हणून प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम ही सरकारची जबाबदारी आहे, ती आम्ही पार.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आझाद मैदानात आंदोलन सुरू असून या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. आरक्षणावर निर्णय होत नाही म्हणून संतापलेल्या मनोज जरांगेंनी आजपासून पाणीही सोडलंय. सरकार आणि प्रशासनाच्या पातळीवर यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू असून मुख्यमंत्र्यांनी यासाठी तातडीची बैठक घेतली आहे. तर दुसरीकडे सीएसटी स्थानकात आंदोलकांनी हुल्लडबाजी केल्याचं समोर आलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही महाराष्ट्रातील सगळ्या पक्षातील नेत्यांची इच्छा आहे. मात्र मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींची टक्केवारी कमी होता कामा नये असं मत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. तर शरद पवार साहेबांनी सुचवल्याप्रमाणे आरक्षणाची एकूण टक्केवारी वाढवल्यास हा निर्णय कोर्टात जाईल, आमचं सरकार टिकणारं आरक्षण देण्याचा प्रयत्न करतंय असं देखील प्रफुल्ल पटेल म्हणाले.
पवार साहेबांच्या वक्तव्याच्यावर काही दुसरा माझ्या काही बोलायचा कारण नाही. फक्त एवढंच म्हणेल मी की त्यांना पण माहीत आहे की जे काही ते बोलून राहिले ते एवढा काही सोपा नाही ना, शक्यही नाही आणि तूर्त काळमध्ये तो अजिबात नाही. प्रश्न असा आहे की आज मराठा समाजाला आरक्षण जे जरांगे पाटील म्हणून राहिले ते सरसकट तुम्ही कुणबीचे दाखले द्या, ते सगळं तपासावं तर लागेल. काही हे सगळं आज आपण काही निर्णय केला तर उद्या कोर्टामध्ये कोणीतरी जाणार आहे, कोर्टामध्ये ते निर्णय टिकला पाहिजे. पूर्वी मराठा समाजाला आरक्षण देऊन सुद्धा कोर्टामध्ये टिकला नव्हता. सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, पवार साहेब, आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादीचे नेते म्हणून त्यांच्यासोबत आम्ही सगळेच होतो आणि त्यावेळी आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये हा मुद्दा
मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटीतच आता ओबीसींनी धरणे आंदोलन सुरू केलंय. ओबीसी आरक्षण बचाव मागणीसाठी सोनिया नगर येथे हे आंदोलन सुरू झालंय. या दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सरकारने मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं पण ओबीसीतून देऊ नये अशी मागणी यावेळी ओबीसी आंदोलकांनी केली आहे.
आमची सर्व उपोषणकर्त्यांची मागणी एकच आहे, महाराष्ट्र सरकारने झुंडशाहीला बळी पडून आणि मनोज जरांगेंच्या ज्या काही मागण्या आहेत याला बळी न पडता ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करावं. आणि भाजप सरकार सांगते की भाजपचा डीएनए ओबीसी आहे, तो तुमचा डीएनए आता तुम्हाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमची मागणी आहे, महाराष्ट्रातले जे सत्ताधारी पक्ष आहेत, मग ते एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा त्याच्यानंतर अजितदादा असतील किंवा भाजप असेल, या सगळ्याच पक्षाचे आमदार आज जरांगेंना पाठिंबा देतात. त्यासोबत विरोधी पक्ष असतील, तो शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, तो उद्धव साहेबांचा पक्ष असेल किंवा काँग्रेसचा पक्ष असेल, या दोन्ही तिन्ही चारही पक्षांनी ओबीसींच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा हा ओबीसी त्यांना येणाऱ्या निवडणुकामध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की जे बोगस दाखले वाटप केलेले आहेत त्या बोगस दाखले महाराष्ट्रामध्ये तालुका, ग्रामपंचायत, जिल्हा आणि राज्यभर हे पब्लिश करा की कुठल्या दाखल्याच्या आधारे, कुठल्या पुराव्याच्या आधारे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. रायगडच्या शहापूरमध्ये पारंपरिक पद्धतीने पत्रीपूजन करून गौराईला आणण्यात आलंय. या पद्धतीने लेझिम आणि ढोल ताशाच्या गजरात महिला डोक्यावर सजवून गौराई घरी घेऊन येतात. त्यानंतर पत्रीपूजनाचा कार्यक्रम होऊन गौराईची स्थापना घरोघरी करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग आता संपूर्ण राज्यभरात पसरली आहे. धाराशिव जिल्ह्यातही मराठ्यांनी लढा गरजवंतांचा या नावाने आंदोलन सुरू केलंय. तर या आंदोलनात चक्क म्हसोबा उतरल्याचं पाहायला मिळालं. एका कार्यकर्त्याच्या अंगात म्हसोबा येऊन त्याने गरीब मराठ्यांची व्यथा मांडत आक्रमकपणे मराठा आरक्षणाची मागणी केली आहे.
हॅलो, कुठून आला देवा?
धाराशिवून आलोय. देव धाराशिव आलाय.
काय म्हणणं आहे देवाचं?
आरक्षण घ्यायचंय, आरक्षण घ्यायचंय.
कशासाठी आरक्षण पाहिजे देवा?
ए, आमची लेकरं शिकायली शाळा. लय म्हणते ती बाबा मराठ्याला जमीन हाय, 10 एकर जमीन आहे, 15 एकर जमीन आहे, पण नाही रे बाबा नाही. आता जमीन राहिली नाही तर बाबा आमच्याकडे बी, आम्ही बी गरीब झालो. आमच्याकडे बी एक एक गुंठ जमीन आल्या त्या शिक्षणात करत आम्हाला.
बरं देवा आता, बरं देवा आता इथे किती दिवस थांबणार आहोत तुम्ही?
देव जाणार नाही, हे मराठा समाज पण जाणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोवर जात नाही रे. वाजव वाजव मला.
सरकारला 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 काय म्हणणं आहे तुमचं आता?
सरकारला माझं एवढं सांगणं आहे, लवकर लवकरात आरक्षण द्या, नाहीतर मी लय कोप.
AI तंत्रज्ञानाचा गैरवापर करून मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीचा आक्षेपार्ह व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल केला गेलाय. ही बाब लक्षात येताच भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा कसून तपास करतायत.
महाराष्ट्राचे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आणि माझे सर्वस्व, त्यांच्या धर्मपत्नी माझे आईसाहेब यांच्या एक अश्लील व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट करण्यात आला होता. त्याच्या विरोधात मी ताबडतोब SP साहेबांना फोन करून त्या ठिकाणी मी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि असे व्हिडिओ एखाद्या प्रतिष्ठित माणसाचं जे या महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, ज्यांच्या चरित्र्यावर, ज्यांच्या पूर्ण आजपर्यंतच्या आयुष्यावर कोणी एक डाग लावू शकला नाही, अशा माणसाच्या विरोधातलं असं कृत्य आणि असे व्हिडिओ पोस्ट करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे काल लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यानंतर लक्ष्मण हाके यांनी आपल्यावर हल्ला झाल्याचा दावा देखील केलाय. तर या घटनेच्या निषेधार्थ नीरा येथील ओबीसी बांधवांनी नीरा बंदीची हाक दिली असून आज व्यापाऱ्यांनी आपली दुकानं देखील बंद ठेवली आहेत आणि या बंदमध्ये आपला सहभाग नोंदवलाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर आपण एक नजर टाकूयात. आजच्या युगात मोबाईल माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय. त्याच्या अतिवापरामुळे मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचं सिद्ध झालंय. मोबाईल ही गरज आहे, पण त्याचं व्यसन होऊ नये या वास्तवाची जाणीव करून देणारा देखावा गोंदियातील प्राची प्रमोद गुडदे यांनी गणपती समोर साकार केलाय. या देखाव्यातून अनोखी जनजागृती करत त्यांनी मोबाईल व्यसनावर भाष्य केलंय.
मोबाईल ही आता आपल्या सर्वांची गरज झालेली आहे, पण मोबाईलमुळे बरेचसे दुष्परिणाम आता समोर येत आहे. जसं की लहान मुलांमध्ये मुलांच्या मोबाईल जास्त बघण्यामुळे त्यांच्या डोळ्यांवर परिणाम दिसून येत आहे, मुलांमधली चिडचिड दिसून येत आहे. मुलांचे आउटडोअर गेम खेळणं बंद झालेले आहे, ते मोबाईलमध्येच गुंतून गेलेले आहे. आणि मुलंच आईवडिलांमुळे मुलं मोबाईलमध्ये गुंतलेले आहे, तर आईवडिलांनीही थोडा स्क्रीन टाईम कमी करायला हवा आणि त्यामुळे मुलं पण मोबाईल कमी बघतील, हाच संदेश आम्ही यामार्फत देण्याचा प्रयत्न करतो.
गणेशोत्सवानिमित्त जालन्यातील श्रीकांत चिंचखेडकर या गणित शिक्षकाने घरीच गणिताच्या प्रयोगशाळेचा देखावा साकारलाय. पर्यावरणपूरक वस्तूंच्या सहाय्याने साकारण्यात आलेला हा देखावा पाहण्यासाठी विद्यार्थ्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. गेल्या 21 वर्षांपासून शिक्षक चिंचखेडकर आपल्या घरी पर्यावरणपूरक देखावे साकारत असून त्यांनी तमिळनाडूतील नामगिरी देवी मंदिराचाही भव्य असा देखावा सादर केलाय.
हां, ही संकल्पना अशी आहे की दरवर्षी गणेशोत्सवामध्ये जे आहे ते आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या झाकी बनवतो इथे जालन्यामध्ये, माझ्या घरी जे आहे व्यंकटेश कोचिंग क्लास तिथे. तर त्यामुळे काय करतो, दरवर्षी जे आहे ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी सायन्स एक्झिबिशन घेतलं होतं, यावर्षी जे आहे ते मॅथ्सचं एक्झिबिशन घेतलेलं आहे. आणि त्याच वेळेस मूर्तिरूप देखावे जे म्हणजे आपले जे मॅथमॅटिशियन जे होते, गणितज्ञ जे होते जुने, भारतीय असो किंवा पाश्चात्य असो, तर यांचा एकंदर मिलाप इथे तयार केलेला आहे. गणिताची भीती जी आहे ती मुलांमध्ये आणि शिक्षकांमध्ये दोन्हीमध्येही सध्या सापडते बऱ्याच वेळा. तर ही भीती दूर करणे, विशेषतः मुलांमधली भीती दूर करणे, हा याचा सर्वात जास्त म्हणजे उद्देश ठेवलेला आहे. जेणेकरून मी इथे सोप्या सोप्या भाषेत जे आहेत आणि सोप्या सोप्या याच्यात कन्सेप्ट लिहिलेले आहेत. काही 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 प्रयोग जे आहेत ते असे बनवलेले आहेत की म्हणजे ज्याला वर्किंग मॉडेल्स म्हणतात, की जसं मल्टिप्लिकेशन करायचं तर सिम्पल पद्धतीने मल्टिप्लिकेशन कसं करता येईल आपल्याला, किंवा पायथागोरस सिद्धांत जो आहे तो आपण कसा पटवून द्यायचा, म्हणून त्यासाठी अगदी अक्षरशः मोहरी सुद्धा वापरलेली आहे बघा इथे, की मोहरीमुळे ते तुम्हाला तो हे जो आहे तो पूर्ण भरलेला दिसतो कप्पा.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती कारागृहात फोन लावण्यावरून झालेल्या वादातून दोन कैद्यांमध्ये चक्क फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. यात दिनेश अग्रवाल नावाचा कैदी गंभीर जखमी झालाय. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.